नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. यामध्ये आपल्याला रिकाम्या बॉक्समध्ये एक अक्षर टाकून शब्द पूर्ण करायचे आहेत. तर चला बघूया कोण कोण शब्द पूर्ण करू शकतात.
मित्रांनो, मध्ये रिकाम्या बॉक्समध्ये कोणते अक्षर असेल सांगा बरं. अक्षर आहे पा. शब्द बनतात कपाळ, उपासना. बघा आणि सांगा अक्षर कोणतं असेल. अक्षर आहे व. शब्द बनतात ठराव, अवधी. मित्रांनो, अपूर्ण शब्द अक्षर सांगून पूर्ण करा. मित्रांनो, अक्षर आहे ल. शब्द बनतात बोलवणे, लसूण. मध्ये अक्षर कोणतं असेल ओळखा बरं. अक्षर असेल क. शब्द बनतात नोकरी, कविता. एक अक्षर सांगून दोन शब्द पूर्ण करा बरं. अक्षर म. शब्द बनतात प्रणाम आणि समय.
रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर कोणते असेल ओळखा बरं. अक्षर आहे अ. शब्द बनतात अभिनव, अपमान. मित्रांनो, डोके लढवा आणि सांगा बरं. अक्षर प. शब्द सेनापती, पगार. अक्षर जोडून शब्द पूर्ण करा. अक्षर आहे अम. शब्द बनतात अंबर, अंघोळ. मित्रांनो, थोडा विचार केला तर सोपे आहेत. अक्षर ओळखा बरं. मित्रांनो, अक्षर असेल को. शब्द बनतात कोमल, कोळसा. रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर कोणतं असेल? अक्षर न. शब्द आहेत ऐकून, बसून. मित्रांनो, मध्ये रिकाम्या बॉक्समध्ये कोणते अक्षर असेल सांगा बरं.
अक्षर आहे का. शब्द बनतात अधिकार, कासव. बघा आणि सांगा अक्षर कोणतं असेल. मित्रांनो, अक्षर आहे आ. शब्द बनतात आहार, आवाज. मित्रांनो, अपूर्ण शब्द अक्षर सांगून पूर्ण करा. अक्षर आहे का. शब्द बनतात काळजी, कावळा. मध्ये अक्षर कोणतं असेल ओळखा बरं. अक्षर आहे ची. शब्द बनतात अवचित, चिमुकली. एक अक्षर सांगून दोन शब्द पूर्ण करा बरं. मित्रांनो, अक्षर आहे ना. शब्द बनतात नाजूक, नारळ.